त्यांना काम करायला सांगितलं होतं, काम झालं इथलं क्लिअर. ते एखादं तुकडं बिकडं येत नाही ते कुठंतरी एका साईडला लावून ठेवा. होय म्हणली होती, पण परत आल्यानंतर बघतो तर तसंच. बघा हे काम कसं काम करतात. बरोबर, काय तुम्हाला काम बी आहे का?
काय?
कारण नुसतं बोंबलत फिरण्यापेक्षा इटा तरी उचलून तिकडे ढिगळावा की.
तसलं कुणाला सांगताय? तसलं तुमच्या बबनरावला सांगायचं. आम्ही काय रोजा बेजा नाही आलोय काम करायला.
अरे तुम्हाला काय फुकट सांगत का? पैसे घ्या ना.
पैसे पण नको आम्हाला तुमचं. नाही,
नको, निघा जा पटशिनीत, निघा, हाला थांबू नका इथं अजिबात.
बबनरावला सांगा.
फिरा बोंबलं तिकडं.
अरे ओंकार, त्यांना काय आपण काम बिमावाला देतो काय?
बघ का मोकार काम सांगतोय.
हाय, तसलं बबनरावला सांगा म्हणायचं.
तू सांगितलं ना?
चल.
कुठं कुठं बघायचं परा आता हे ऊसात दिसत बघतो काय आप्पा? आप्पा इथं पण दिसना गड्या. काय अख्खी बाग ना बाग बघितली काय. आपल्याला सांगू का नाही, मोबाईल तर घ्यायचा आहे. आप्पा काय म्हणतात काय माहिती आता, म्हणून तर बघतो आता. आप्पा तुम्ही इथं आहे राव, मी तुम्हाला किती शोधलं.
का
मला घ्यायचा आहे मोबाईल ऍपल.
धाव का तुला चप्पल?
का हो?
इथं बागाचं वाटोळं केलं आणि मला घ्यायचं आहे ऍपल,
ती बागच राहू दे, ती नंतर बघू. मला अगोदर घ्यायचा आहे ऍपल.
नाहीतर लावेल चप्पल.
वाटलं
बाग सगळी जळून गेली की, एक ना एक फुल ना फुल, कळी ना कळी गेली.
आता औषध मारलं सगळं केलं, मग काय त्याला काय झालं तेव्हा?
आणि कुठे औषध मारले, गळ कशाला लागली या मग?
आता मला माहिती आहे वय.
वाटोळं केलं सगळं लाख 2 लाख रुपयाचं, आणि मला घ्यायचं आहे ऍपल. देऊ का तुला एक चप्पल?
आप्पा मला पण म्हणतात बबनराव, माझं मी कसा घ्यायचा मोबाईल ती घेतो की.
निघून गेला तर गेला, मला काय तुझ्या बरोबर वाटोळं करून टाकलं लाख 2 लाख रुपयाचं माझं का काय तुझा उपयोग आहे मला?
बर ठीक आहे ठीक आहे. हा हा हा
काय राव बबनराव, पार सगळं वाट लावून टाकली.
काय आपल्यात आहे की औषध मारणारा मग?
आहे का मारणार आपल्यात फिक्स?
आहे की. हा.
नाहीतर बबनराव करता तुम्ही
नाही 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 नाही, एका झपाट्यात सगळं ओके.
क्लिअर करून टाकायचं.
हा. एक नंबर. एक नंबर.
हो काय नाही, तुम्हाला देऊन टाकतो असेल मारायचं त्या बबनरावच्या नादाला.
बबनराव गेलता का नाही राहणार?
हा गेलतो की रानात.
मग
हा पंगडे गेलतो.
आपण मला घ्यायचा होता मोबाईल.
कुठला?
ऍपल.
ऍपल.
ऍपल घ्यायचा होता. आपणला म्हणलं मला आप्पा मोबाईल घेऊन द्या की. तेव्हा आप्पांनी डायरेक्टच मला म्हणले तुला टाकू का चप्पल, डायरेक्टच म्हणले मला.
मग आता घेणार का नाही मोबाईल मग?
मी मोबाईल घेणार की, मग आप्पाला पण दाखवतो की कसं काय धप्पा माझा असतो. मग नावाचा बबनराव नाही म्हणलं.
तुमचा राग म्हणजे लय वाईट हा.
हा, मी घेणार म्हणजे घेणार मोबाईल, ऍपलच घेणार 100%.
मी काय म्हणतोय बबनराव, जाऊन तर बघा, दिला तर दिला.
तू म्हणतोय तर एकदा जातो, मग आपणला विचारतो देताय काय, बघू मग.
मी काय म्हणतोय, जाऊन तर बघा आणि मग मला सांगा या.
बरं चालतंय की, आता तू म्हणतोय म्हणून जातोय, नाही तर माझी तर खरंच इच्छा नव्हती, पण आलो. थांब, चालतंय की, थांब इथंच, मी आलो.
अहो, भेटला तर भेटला, जावा. तिथं थांबतोय मी.
हो हो हो, तिथंच थांब, आलो मी.
हॅलो, अहो काय बरं आहे सगळं. अहो आपल्याकडे भरपूर पैसा आहे हो, कोट्यानी म्हणाले, काळजी करायची काय कारण नाही. काय भरपूर आहे सगळं, काय अडचण येणार नाही. ठीक आहे. सीडीवर ठेव.
दरवाजा तर उघडा होता आणि परत बंद कुणी केलाय? आईला माझी बॅग होते, कुठे गेली बॅग माझी? आईला माझी 2 कोटीची बॅग गेली, माझी 2 कोटीची बॅग गेली. बबनरावला पहिलं बघितलं पाहिजे आणि मग पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे. तोपर्यंत काय जाता येणार नाही. काय करायचं आता? पहिला बबनराव बघायचा आणि मग पोलीस स्टेशनला जायचं.
मला एक फूट, वांकरला एक फूट, मला एक फूट, वांकरला एक फूट. आप परत दिला का नाही धप्पा, मला पण म्हणतात बबनराव. वांकर
बबनराव, काय आणलंय? मी मोबाईल आणलाय का काय?
2 कोट आणले, 2 कोट.
दोन कोट.
हा, मला पण बबनराव म्हणतात. आणि शब्दाचा पक्का शब्द आणि शस्त्र.
मी काय म्हणतोय, मला एक कोट देणार का?
हा. 100%. तुला एक फूट, मला एक फूट. नाही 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 देणार देणार, पण दोघातच राहिलं पाहिजे, तिसऱ्याला नाही अजिबात.
इकडे बबनराव, बबनराव, मला एक कोट मला देणार का? बघा, दोघा तर राहिलं पाहिजे.
तुला एक फूट, मला एक फूट.
मला एक.